जोर जुलुम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. हर जोर जुलुम की टक्कर में हड़ताल हमारा नारा है.
कामगार मंडळ महामंडळ योजना येनामा विभागनामार्फत जे कुवारा होई लग्नाला पैसा देतो, लग्न झाल्यावर डिलिव्हरीला पैसा आहेत बाईना, शिक्षणाला पैसा आहे, दवाखान्याला पैसा देतो, पण आजपर्यंत कुठलाच लाभ मिळेल नाही. मोजकाच एक 10-20% लोकसले भांडा भेटणार, त्यात पण 20% मग 10% तर न काम करणार, काही संबंध नसताना ते भेटेल तिथे. ज्या खरोखर कामगार ती योजना फायदा भेटणार नाही. आज पण अशी कंडिशन होई जायची की सगळ्यांना पुस्तके कॅन्सल होई गए. 10 वेळा चकरा माराण्या, 10 वेळा पैसा देवाना, रोजंदारी बुडेसन जावाना, परत होत काहीच नाही. ही जावाना दोन शब्द समाधान कर देवाना, बोलीस नाही बोलणं समाधान होईना, त्यांना घर सोडतो. प्रत्येक कामगार परत पुन्हा सगळं कामे लागेल अजून तो ते मागे सोडी गए. परत महिना दोन महिना अजून कोणतरी काढा ना, तेच चालू आहे. जेणेकरून तेवढं तुम्ही मार्गी लावा, तेवढीच मागणी, तेवढीच अपेक्षा पण.
आणि 50 लोकांनी 10 लोकांनी पाहिजे.
अरे ते आपण ठरावा ना, 50 आहेत ना, तो 100 लई जावा.
लई जावा ना.
पाहिलं बाई.
विषय असा आहे.
आपलं फक्त काम झाला पाहिजे.
ऐका, मी काय सांगेल, विषय असा शे, आपलं आत्तापर्यंत जे काम होणार नव्हतं ते काम होणार शे. तर आपल्या 30 तारखेला आंदोलनले बसाना शे. सर्वांनी सहमत अशी
तर हा सांगा.
तर हा सांगा, तुम्हाला निश्चित नशी तसं ते पण सांगा. आणि जर आपण जर आंदोलनले बसलो तर आपलं 100% काम होणार आहे. आणि जे कागदपत्र अशी सर्व कागदपत्र घेऊन आपल्या 30 तारखेला जाणार शे, तेवढं आपण करा.
सगळं येत नाही दादा. किती मंडळी? चार पाच मंडळी आंदोलन.
माझा विषय असा आहे, कामगारांना ज्या गवंडी कामगार तुम्ही म्हणता, त्यावेळेसपासून या पोरसनी फॉर्म वगैरे भरा, ऑनलाईन करायला 300-400 रुपये खर्च, त्यासनी रोजंदारी 500-600 रुपये बुडायचं नाही. दिवसभर कागदपत्र फिरावाना, सगळा फॉर्म त्यासनी भरा, ते कॅन्सल जाय, परत नवीन फॉर्म निघणार, नवीन भरा, ग्रामपंचायत मग यातले भला त्याचे फॉर्म भरा. म्हणजे या योजनांना लाभ ज्या ओरिजिनल गवंडी काम करणारा पोरस आपला आजोबा पैसा त्यातले नाही जात. आणि ज्यातले घर वावरे गाड्या घोड्या त्यातले घर भांडा बी लागणार, सगळ्या गोष्टी लागणार आणि ज्या ओरिजिनल आहेत त्या लांब राहायच्या यांना.
वंचित.